भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीने उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही स्वबळावर सो सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकूयाची खात्री मान्य पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मान्य आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सगळ्या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीनं लढवत आहोत आणि मला निश्चित त्यात खात्री आहे आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत असं बघत असाल आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळ सत्ता आणू यासाठी प्रयत्नशील पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे सोलापूर जिल्ह्यात निर्णय माननीय पालकमंत्री साहेब पक्षाचे प्रमुख आमच्या जण घेतील पण मला निश्चित खात्री कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू पण युती बाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिल्या असल्यामुळं माननीय पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करतील सध्या तरी स्वबळावर निवडणुकीची तयारी आपली पूर्ण झाली असं आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची आमची तयारी पूर्ण आहे आम्ही त्या दृष्टीनं निवडणुकीच्या कामाला लागलो पण शेवटी जो निर्णय जिल्ह्याचे प्रमुख म्हणून पालकमंत्री साहेब आणि पक्षाचे संघटनेचे प्रमुख हे दोघेही मिळून जे निर्णय त्या सगळ्यांना मान्य झाले तालुक्यात तीन नगरपालिका आहेत नगरपालिकेची निवडणूक कशा प्रकारे तालुक्यात तीन, ता तीन नगरपालिका निवडणूक आहेत तिन्ही नगरपालिकेत आम्ही ताखतीने ओढत उतरत आहोत आमचे संघटन इथं मजबूत आहे आणि या बाबतीत मी पक्षश्रेष्ठी नाही नेत्यांनाही मी विनंती केली आहे की इथे मी कोणासोबत युती करणार नाही आम्ही इथं स्वबळावर लढवू कारण माझी स्थानिक परिस्थिती आणि भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंत घेतला जो मागचा ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार आम्हाला पुन्हा युती करण्याची गरज नाहीये अशी आणि मला सिंगल लढवायची आम्ही युती नाही करण्याची मी विनंती पक्षांना करू